साहेबांनी काय म्हणावं?
प्रताप सरनाईक साहेबांनी जे आपले महाराष्ट्र राज्य महापरिवहन मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांनी आणि आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी छान काम असं.
आपला व्हिडिओ टाकून 10 मिनिटात जर 1 लाख रुपये देत असतील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, तर खरंच त्यांच्यासारखा माणूस कोण नाही असं वाटतं.
प्रथमतः जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचे आभार.
म्हणे तात्पुरती स्वरूपाची 1 लाख रुपयाची आता मदत केलेली, उर्वरित मदत ती पुन्हा अजून नंतर करणार आहेत.
म्हणे की 80% समाजकारण, 20% राजकारण ही बाळासाहेबाची शिकवण आहे.
टुडे समाचारचं मी अगोदर आभार मानतो, कारण इतक्या लवकर टुडे समाचारनं येऊन जी हे केलं आणि त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेब यांनी तात्पुरती 1 लाख रुपयाची मदत शेड मारण्यासाठी, तिला राहण्यासाठी काहीच नाही तर तात्पुरती मदत शेड मारण्यासाठी 1 लाख रुपये दिले, त्यांचे आभार मानतो. आणि
मला सरनाईक साहेब पालकमंत्री यांनी 1 लाखाची मदत मिळवून दिलेली आहे आणि स्वतः स्वतः खर्चातनं आम्हाला 1 लाखाची मदत दिलेली आहे.
पालकमंत्री असावे तो असेच असावे, गोरगरिबाला मदत करणारे.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी परत आता खामसवाडी गावात पोहोचलोय. कळंब तालुक्यातल्या खामसवाडी गावामध्ये अनिल मुंडे या शेतकऱ्याची 25 जुलै रोजी 3 वाजण्या सुमारामध्ये इथं दुर्दैवी अपघाती निधन झालं होतं. इथं वर तारा होत्या त्यांच्या शेतामधून, ते काम करत होतं शेतामध्ये आणि ते काम करत असताना ते तारा त्यांच्या अंगावर पडल्या आणि त्यांचं दुर्दैवी निधन झालं. याची बातमी टुडे समाचारने दाखवली होती आणि बातमी प्रसारित करताच 10 मिनिटामध्ये धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक आहेत, महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आहेत ते, आणि त्यांनी 10व्या मिनिटामध्ये 1 लाख रुपयाची मदत त्या कुटुंबाला केली आहे. हे घर दाखवलं होतं मी सकाळी. असं ही परिस्थिती जी होती ना घरची, त्याची दखल घेतली त्यांनी आणि तात्काळ 10व्या मिनिटामध्ये त्यांनी मदत तात्काळ सुपूर्द करण्यासाठी प्रयत्न केला. मात्र मला उशीर झाला इथे यायला, म्हणून थोडा उशीर आम्ही आता दाखवतोय. या घराची बातमी सकाळी आम्ही दाखवली होती. इथं अनिल मुंडे जे आहेत ते त्यांचं निधन झालं आणि 3 छोट्या मुली आहेत त्यांना. घर दाखवलं होतं आतमध्ये, सगळं गळकं घर आहे, राहण्यासाठी व्यवस्था नाही त्यांना. याची दखल स्वतः पालकमंत्र्यांनी घेतली आणि तब्बल या कुटुंबाला 1 लाख रुपयाची मदत केली. त्याचा व्हिडिओसुद्धा मी दाखवतोय. मात्र हेच मंडळी आहेत सकाळी जे आम्ही ज्यावेळेस इथं आलो होतो त्यावेळेस याच लोकांनी आमचे संपर्क मी यांचे संपर्क साधला होता. आता पालकमंत्र्यांनी या कुटुंबाला मदत केली, आणखीन सुद्धा मदत करणार आहेत ते, असं आश्वासन दिलं त्यांनी आम्हाला, फोनवर सुद्धा बोललेत की आणि प्रशासकीय जी मदत आहे 4 लाख रुपये ती सुद्धा मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न करणार आहेत. आता हे या कुटुंबाला सध्या त्यांनी तात्काळ तात्पुरती 1 लाख रुपयाची मदत केली.
धन्यवाद साहेब. आणि खरंच ह्या कुटुंबाला गरज होती आणि ते तात्काळ साहेबांनी दखल घेतली. खरंच त्या अशा व्यक्तींचा आभार मनापासून आम्ही गावकरी मानतो.
एक उत्कृष्ट काम केले साहेबांनी. आणि प्रताप सरनाईक साहेबांनी, जे आपले महाराष्ट्र राज्य महापरिवहन मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांनी आणि आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी छान काम असं आम्हाला गावकऱ्यांना गावकऱ्याच्या वतीनं पूर्ण आपण आम्ही आभारी आहोत.
कोणत्या साहेबांनी काय म्हणावं? त्यांनी आणखीन पण मदत करायचं आश्वासन दिलं या कुटुंबासाठी, त्यांना राहण्यासाठी तात्पुरतं त्यांनी घर बनवण्यासाठी.
त्यांना खरं तर एका मजबूत घराची गरज आहे. आता 3 लेकरं उघड्यावर आलेले, 3 एक चांगला निवारा पाहिजे आणि तेवढं बी झालं तर छान होईल.
या मदतीबद्दल काय वाटतं?
ही मदत तरी मोठं मोप लाख मोलाची झाली आहे. त्यांना आता तात्काळ शेड मारून त्यांचा निवारा करावा लागणार आहे, कारण इथं राहण्यासारखी परिस्थितीच नव्हती आणि नाही पण आता. आणि एकटी माता माऊली काय करणार, काय करू शकते, तरी ते पहिले दुसरं शेड नवीन मारून बांधकाम करून गावकऱ्याचं मिळून समजा साहेबांच्या सहकार्याने. धन्यवाद साहेब, चांगलं.
अश्रू अनावर झाले त्यांना पण. काय सांगाल तुम्ही? सकाळी सुरुवातीला तुम्ही प्रतिक्रिया दिली होती आम्हाला इथं आल्यानंतर, आणि आता पालकमंत्र्यांनी स्वतः मदत केली. 10व्या मिनिटामध्ये त्यांचा मेसेज आला होता की या कुटुंबाला 1 लाख रुपयाची मदत देणार आहे. उशीर झाला थोडा आम्हाला.
पहिल्यांदा तर सरनाईक साहेबाचं मनापासून आभार मानतो, कारण ह्या कुटुंबाला खरंच गरज होती आणि त्यांनी म्हणजे आपला व्हिडिओ टाकून 10 मिनिटात जर 1 लाख रुपये देत असतील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, तर खरंच त्यांच्यासारखा माणूस कोण नाही असं वाटतं.
हो सांगा, काय काय म्हणता, आता मदत तर झाली कुटुंबाला.
प्रथमतः जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचे आभार. तसेच जी मदत मिळवून आणण्यासाठी आमच्या गावचे सरपंच अमोल पाटील हे स्वतः तिथवर जाऊन जाऊन त्यांनी मदत मिळवण्यासाठी जी मदत केली त्यांचे पण आभार. आणि विशेष आभार सर तुमचे TODAY SAMACHAR चॅनलचे, विशेष तुमचे हुकमत मुलानी सर, की आपण जी अनिल गुंडे यांच्या कुटुंबियाबद्दल आत्मीयता आणि तळमळ दाखवली आणि इथे येऊन जी इथली सत्य परिस्थिती समाजाला दाखवली आणि तुम्ही जी परिस्थिती दाखवली त्यामुळे हा मदतीचा योग चालू झालेला आहे. हा योग असाच तुमच्या माध्यमातून चालू राहावा हीच विनंती.
अच्छा, इथं सकाळी हेच लोक बोलले होते कॅमेऱ्यामध्ये आपल्यासोबत. आता महिला ज्या आहेत ती मदत त्यांना दिलेला व्हिडिओ आहे, पण त्यांची मनस्थिती नाही की म्हणजे त्यांना बोलण्यासाठी थोडं अडचणी आहेत, ते बोलू शकत नाहीत. काय सांगाल तुम्ही? आता इथं हे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत तुम्ही, पालकमंत्र्यांनी स्वतः मदत दिली 10 मिनिटामध्ये, काय वाटतं बरं? या कुटुंबाला मदत झाली, आता तुमच्या हस्ते तुम्ही सुपूर्द केली.
हो, माननीय प्रतापजी सरनाईक साहेब पालकमंत्री धाराशिव जिल्ह्याचे व शिवसेनेचे नेते यांनी सांगितल्याप्रमाणे तात्पुरती स्वरूपाची 1 लाख रुपयाची आत्ता मदत केलेली, उर्वरित मदत ती पुन्हा अजून नंतर करणार आहेत. जशी बाळासाहेबांनी शिकवण दिलेली पक्षाला आमच्या की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या पद्धतीनं सरनाईक साहेबांनी हे काम केलेलं आहे. त्याच्यामुळं पक्षाच्या वतीनं आणि गावकऱ्याच्या वतीनं आम्ही सरनाईक साहेबांचे खूप खूप आभारी.
अच्छा, तुम्ही सरपंच आहे तिथले, तुमच्या गावात घटना घडली होती, दुर्दैवी घटना, आणि पालकमंत्र्यांनी स्वतः इथं मदत पाठवली आता रोख स्वरूपात.
कालच शिवसेनेचे आमचे नेते अजितदादा पिंगळे भेटायला इथं कुटुंबाला आलते आणि भेटायला आल्यानंतर त्यांनी प्रत्येक मुलीच्या नावाने किमान 50,000 रुपये भेटतील असे FD 3 करायचे ठरलं. आणि आम्ही कुठलेही न काय करता भेटायला गावात जात असताना सरनाईक साहेबाला मेसेज टाकला आणि मेसेज टाकल्यानंतर त्यांनी मेसेज टाकल्यानंतर मेसेज वाजला आणि मला म्हणले सरपंच आपल्याला त्याला मदत करायची, कशा स्वरूपात करायची, तर ती मदत आपण त्यांना करू. आणि प्रशासकीय मदतीसाठी सुद्धा मी त्यांना साहेबाला सांगितलं की असे असं जे लाईन कटला झाले ते MSCB कोण आणि गोपीनाथ मुंडे अपघात विमा. आणि यानंतर आपण सुद्धा इथे वार्तांकनाला आला आणि वार्तांकनाला आल्यानंतर टुडे समाचारच्या वार्तांकनाला आल्यानंतर अरे अमोल तू मला फोन केला नाहीच मला, तर मला आता टुडे समाचारचं मी बातमी पाहिली आणि बातमी पाहिली आपल्याला अर्जंट त्यांना मदत करायची. आणि आपला पण सकाळी फोन आलता पण माझं थोडं काही कोर्टात काम होतं त्याच्यामुळे मी राहू शकलो नाही. पहिल्यांदा एकच मला तुम्हाला धन्यवाद द्यायचा आहे की तुमच्या हातातून ही जे सत्कर्म जे आहे उपेक्षित वंचिताचं, जी तुम्ही सत्य परिस्थिती दाखवून समाजापुढे जी या कुटुंबावर जी भयावह परिस्थिती कोसळलेली आहे, या भयावह परिस्थितीतून आज आपण काही केलं तरी त्या मुलींचा पिता आणि त्या माऊलीचा पती आणू शकत नाहोत. पण एक समाजाचं ऋण अगर सामाजिक दायित्व म्हणून तुम्ही जे हे करीत आहात व्रत, हे व्रत केलं आणि सरनाईक साहेबाच्या एक याच्यातून आम्हाला एक सांगितलं की आताच आमचे तालुका प्रमुख म्हणले त्याप्रमाणे की 80% समाजकारण 20% राजकारण ही बाळासाहेबाची शिकवण आहे. आणि ही मदत आहे ते उपकार नाही तर कर्तव्य या भावनेतून कर्तव्यनिष्ठतेनं ही मदत पोच केलेली आहे. याच्या मागे कुठलाही सरनाईक साहेबाचा स्वार्थ किंवा नाही. आणि त्यांनी मला आश्वासन पण केलेलं आहे की मला जर जिल्ह्यात आला आणि माझ्या वेळेनुसार मी भेट देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल अमोल, असं त्यांनी मला आश्वासित केलेलं आहे. आणि ही मदत ही आज आपल्याला आहे ती तात्पुरत्या स्वरूपातली, आपल्याला त्यांना कायमस्वरूपी निवारा कसा करून देता येईल आणि प्रशासकीय पातळीवरून कशी करायची याची पण जबाबदारी त्यांनी नेता म्हणून माझ्यावर टाकलेली आहे. आणि आपले सुद्धा धन्यवाद की आपण आपल्या हातातून असं सत्कर्म घडत राहू.
अच्छा, धन्यवाद. बघा, इथं आपले पालकमंत्री जे आहेत प्रतापजी सरनाईक आहेत धाराशिवचे, सतत मदत कार्यामध्ये पुढे असतात. सकाळी तुम्ही पण होता तिथं, आता प्रत्यक्ष मदत झाली आहे.
टुडे समाचारचं मी अगोदर आभार मानतो, कारण इतक्या लवकर टुडे समाचारनं येऊन जी हे केलं आणि त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेब यांनी तात्पुरती 1 लाख रुपयाची मदत शेड मारण्यासाठी, तिला राहण्यासाठी काहीच नाही तर तात्पुरती मदत शेड मारण्यासाठी 1 लाख रुपये दिले, त्यांचे आभार मानतो. आणि सरपंचाचं सुरुवातीला तर आभार मानतो, खामसवाडीचे सरपंच
आता ह्यांची पुढची प्रक्रिया जी आहे ते कशी, कुठं राहायला पाहिजे त्यांनी? इथं राहायला पाहिजे गावात राहायला?
वरी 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 हिथं कुणीच शक्य नाही, हिथं जाळलेलं आहे.
तर तेवढ्या तेवढ्या मदतीवर थांबवल का ह्यांचं?
नाही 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 नाही, लोकप्रतिनिधींनी अजून सुद्धा मदत द्यायला पाहिजे.
आणखीन काही लोकप्रतिनिधी असतील?
शेड मारणं म्हणजे तात्पुरतं घर राहिले. त्या लेकराचा उदरनिर्वाह करण्यासाठी, शेतात राहण्यासाठी चांगलं घरकुल या मापचंच घर पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
बघा, घटना घडतात मात्र लोकप्रतिनिधी याच्याकडे दुर्लक्ष करतात असा प्रकार नाही. जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पालकत्व कसं असतं, स्वतः या घरामधला जे कुटुंबकर्ता होता या कुटुंबकर्त्याचं निधन झालं आणि त्यांचे जे आता राहिलेले 3 मुले आहेत, पत्नी आहे, त्यांचा जगण्याचा प्रश्न खूप मोठा झाला होता. ज्या शेतकऱ्याचं निधन झालं त्यांच्या पत्नीसोबत आहेत आपल्या. काय सांगाल आता, हे तुमचं घटना दुर्दैवी तर घडलेलीच आहे घरामध्ये, पण आता आपले पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे धाराशिवचे प्रताप सरनाईक यांनी तुम्हाला आता मदत केली तुम्हाला. तुमचं नाव सांगा पूर्ण.
सोनाली दत्तात्रय गुंड.
किती मुले आहेत तुम्हाला?
3.
मग आता घटना दुर्दैवी घडली ती आता मदत झाली तुम्हाला, काय वाटतं?
त्यांचा आमच्यावर फार मोठा उपकार झालेला आहे. ते आमच्यासाठी वाईट वेळेत पालक म्हणून उभे राहिले आहेत.
कोण?
सरनाईक साहेब.
त्यांनी आणखीन पण मदत करणार आहेत, अशी ही तात्पुरती मदत दिली त्यांना, शासकीय मदत सुद्धा मिळवून देणार आहेत तुम्हाला. आणि तुम्हाला सांगितले त्यांनी की तुम्ही धीर सोडायचा नाही, कधी कधीही मदत लागली तर मागा त्यांनी असं सांगितले. बघा, अश्रू म्हणजे दुःख अनावर झालेलं आहे त्यांना, घटना दुर्दैवी आहे. तुमचं काय नाव आहे?
माझं नाव क्रांती सुरेश करंजकर.
बरं.
हा जो आता जो अपघात झाला तो माझा भाऊ होता आणि आम्हाला सरनाईक साहेब पालकमंत्री यांनी 1 लाखाची मदत मिळवून दिलेली आहे आणि जो त्यांनी स्वतः स्वतः खर्चातनं आम्हाला 1 लाखाची मदत दिलेली आहे त्यांच्या कुटुंबासाठी.
स्वतः दिली त्यांनी मदत,
त्याला 3 मुले आहेत, त्या खूप छोटे छोटे लहान मुले आहेत त्या आणि प्रपंच खूप असं म्हणजे ह्याच्यातनं हे केलेला होता आणि आता सध्या ते त्यांच्या मिसेस आहेत, पण आता एवढं त्यांना जगण्याला एवढं ही नाही आहे की ते आता पुढं हुंबारी धरून जगू शकत नाहीत. असं म्हणजे लहान मुले असल्यामुळे ते कामालाही कुठं जाऊ शकत नाहीत आणि त्यांना आता असंच त्यांनी सतत म्हणजे मदतीला कोण ना कोण असं उभं राहिलं तर चांगलंच होणार आहे आणि आमच्यासाठी यांनी जी मदत केली ते आम्ही त्यांचे आयुष्यभर उपकार विसरणार नाही.
पालकमंत्री असावे तो असेच असावे, गोरगरिबाला मदत करणारे. ह्या पालकमंत्र्यांनी मदत केली, हे पालक आम्ही नसून तोच पालक झाले, ह्याचे आम्हाला फार उपकार झाला आमच्यावर.
किती केली मदत त्यांनी?
1 लाख रुपयाची मदत केली. मुले त्यांना तोच तारणार आहेत.
कोण?
तो पण मंत्री. अनेक मदत होणारी.
आम्हाला कळल्यानंतर आम्ही इथं वृत्त दाखवलं, मात्र तात्काळ 10 मिनिटांमध्ये त्यांनी 1 लाख रुपयाची मदत देणे सोपी आणि साधी गोष्ट नाही. कुटुंबासाठी खूप मोठी मदत आहे. आणि पालकमंत्र्यांनी यापूर्वी सुद्धा धाराशिवच्या एका सर्वसाधारण शिवसैनिकाच्या घरी त्यांनी जाऊन जेवण केलं होतं आणि त्याची बातमी सुद्धा मीच दाखवली होती. त्यावेळेस सुद्धा सकाळी 9 वाजता पालकमंत्र्यांनी मला फोन करून झोपेतून उठवलं होतं, कारण त्यांचा नंबर माझ्याकडे सेव्ह नव्हता. मात्र मला आश्चर्य वाटलं की पालकमंत्री स्वतः फोन करतात आणि त्या पप्पू मुंडे यांना सुद्धा पालकमंत्र्यांनी आर्थिक रोख स्वरूपातच मदत केली होती. त्यांची सुद्धा बातमी दाखवली मी. विषय गंभीर असो किंवा कुठलेही असो, आम्ही थेट दाखवतोय. या खामसवाडी गावामध्ये जी घटना घडली, या सध्या जे कुटुंब आहे उघड्यावर कुटुंब आहे, त्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे. या घरामध्ये राहता येत नाही. आता एकटी महिला, 3 मुले आहेत. पालकमंत्र्यांनी आश्वासन केलं की याच्यानंतर सुद्धा जर या कुटुंबाला मदत लागली तर नक्कीच ते मदत करणार आहेत. आज त्यांना 1 लाख रुपये रोख मदतीचं स्वरूप आहे त्या पालकमंत्र्यांनी दिलेली आणि ती मदतसुद्धा त्या कुटुंबाला सुपूर्द करण्यात आलेली आहे. मी सकाळी या गावामध्ये आलो होतो आणि जे आपल्या बातमीमध्ये बोलले होते लोक त्यांचीसुद्धा मी मुलाखत दाखवलेली आहे. विशेष म्हणजे आम्ही सुद्धा पालकमंत्र्याचे मी स्वतः वैयक्तिक आभार मानतो की आमच्या बातमीवर त्यांनी विश्वास ठेवला आणि त्या कुटुंबाला यापूर्वी पप्पू मुंडेला सुद्धा मदत केली आणि आता सुद्धा मदत केलेली आहे. आम्ही नक्कीच त्यांच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. वेळोवेळी आम्ही असे वेगळे विषय वार्तांकन, वास्तव परिस्थितीचे जर घटना घडतात, ज्या लोकांना मदतीची गरज आहे अशाच ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन हे बातम्या दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहेत. आजची पालकमंत्र्यांनी केलेली मदत ही या कुटुंबासाठी लाख मोलाची ठरलेली आहे. 1 लाख रुपये रोख स्वरूपाची मदत केल्यानंतर मी तुम्हाला गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत आणि मदतसुद्धा सुपूर्द केलेली आहे. मात्र आणखीनसुद्धा या कुटुंबाला मदतीची आवश्यकता आहे, जेणेकरून लोकप्रतिनिधी असतील, कोणी समाजसेवक असतील. मी माझी पहिली बातमी आहे, त्या बातमीमध्ये स्कॅनर दिलेलं आहे आणि याच्यातसुद्धा मी तुम्हाला स्कॅनर टाकलेलं आहे बाजूला. त्या स्कॅनरवर तुम्ही फोनपेच्या माध्यमातून स्वरूप मदतीचं किती असू द्या, या कुटुंबासाठी खूप लाख मोलाचं ठरणार आहे. आणि कुटुंब तारायचं असेल तर तुम्ही नक्की या स्कॅनरवर मदत करू शकता. कॅमेरामॅन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. काय वाटतं बरं, म्हणजे काय असं काय सांगाल, तुम्हाला मदत झाली आता? तुमचं नाव सांगा पूर्ण.
सोनाली दत्तात्रय गुंड.
किती मुले आहेत तुम्हाला?
3.
मग आता घटना दुर्दैवी घडली, ती आता मदत झाली तुम्हाला?
काय वाटतं?
त्यांचा आमच्यावर फार मोठा उपकार झालेला आहे. ते आमच्यासाठी वाईट वेळेत पालक म्हणून उभे राहिले आहेत.
कोण?
सरनाईक साहेब.
त्यांनी आणखीन पण मदत करणार आहेत, अशी ही तात्पुरती मदत दिली. त्यांना शासकीय मदत सुद्धा मिळवून देणार आहेत तुम्हाला. आणि तुम्हाला सांगितले त्यांनी की तुम्ही धीर सोडायचा नाही, कधी कधीही मदत लागली तर मागा त्यांनी, असं सांगितले. बघा, अश्रू म्हणजे दुःख अनावर झालेलं आहे त्यांना. घटना दुर्दैवी आहे. आणखी नागरिक आहेत काही, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. मेसेज टाकला होता, मी टाकला होता मेसेज, बघितलं साहेब, बघितलं
नाही नाही, आपला जोशी, सागर जोशी.
बाबा इकडे या. ते त्यांनी स्वतः सांगितलंय,
त्यांचं एक आधार कार्ड घेऊन आपल्या.
साहेबांनी स्वतः सांगितलंय, पालकमंत्र्यांनी, सरनाईक साहेब आहेत आपले, त्यांनी इथं हे बघितल्यावर सगळं त्यांनी आणि पुढं 4 लाख रुपयाची मदत होणार आहे शासनाकडून, तर त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि आता जे लोक देणार आहेत ती त्यांना इथं घर राहायला खायला काय अडचण असली तर त्याच्यासाठी ती तात्पुरती मदत केली आहे, तर ते त्यांच्याच नावावर टाकायचे असं त्यांनी. हो हं? हं. तुमची तर काय अडचण नाही नाही दुसऱ्याला, कारण ज्याच्या म्हणजे हां ते असं गैरसमज तुम्हाला वाटायचं काय म्हणून मी हा काम हां ठीक.
बिलकुल नाही.
ते स्कॅनर कोण
आहेत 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 आहेत.
नाही नाही असं नाही.
बस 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 ना. बस जवळ जवळ त्या महिला
लेकरं एवढी.
हॅलो हॅलो.
रडू नको तिथे. आणि ती 4 लाख रुपये मदत बी शासकीय देतो म्हणले साहेब.
लवकरात लवकर मिळवून देऊ तुम्हाला ती.
लवकरात म्हणजे एक महिन्याच्या आत देतो म्हणले. तर प्रशासकीय जी मदत आहे तातडीनं.
ठीक आहे.
हो, तिथं तिथं शिक्का मारून दे अमोल, सही करून तिला. बस बस, एकच
शिक्का मारला. एकच एकच.
नाव टाकून द्या अमोल, पावती जिथं पैसे होत नाही.
ठीक आहे, ओके. वेगवेगळ्या अँगलने घे व्हिडिओ. कट कर. थोडं.